आता काही महिला कर्मचारीही लाच घेण्यात अग्रेसर. अपघातातील जप्त केलेले वाहन सोडवण्यासाठी 40,000 रुपयाची लाच घेताना महिला सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकाला अटक. अपघातातील जप्त केलेले वाहन सोडवण्यासाठी तक्रारदाराकडून 60,000 रुपये लाचेची मागणी करत त्यात तडजोड करून 40,000 रुपयांची लाच घेताना गडहिंग्लज पोलीस ठाण्यातील महिला सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नीता शिवाजी कांबळे, वय वर्ष 57, राहणार KDC bank colony, Gadhinglaj यांना लाचलुचपत विभागाने रंगेहात पकडून कारवाई केली. यातील तक्रारदार यांच्या मुलाच्या वाहनाचा अपघात झाला होता. या गुन्ह्याचा तपास नीता कांबळे करीत होत्या. तक्रारदारांनी कांबळे यांनी गुन्ह्यातील जप्त केलेले वाहन सोडवण्यासाठी कांबळे यांची भेट घेऊन विनंती केली. तेव्हा नीता कांबळे यांनी वाहन सोडवण्यासाठी 60,000 रुपयांची लाचेची मागणी केली. नीता कांबळे यांनी पैशाची मागणी केल्यानंतर तक्रारदार यांनी लाचलुचपत विभागाकडे ऑनलाईन तक्रार केली. सदर लाचलुचपत विभागाने याची पडताळणी केली असता लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. लाचलुचपत विभागाने शनिवारी सापळा रचून नीता कांबळे यांना 40,000 रुपयाची लाच घेताना रंगेहात पकडून कारवाई केली. यानंतर लाचलुचपत विभागाने नीता कांबळे या गडहिंग्लज येथे राहत असलेल्या घराची झडती घेतली असता या प्रकरणी लाचलुचपत विभागाने नीता कांबळे यांच्या विरोधात गडहिंग्लज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ही कारवाई लाचलुचपत विभागाच्या पोलीस उपअधीक्षिका वैष्णवी पाटील, पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप, पोलीस हवालदार सुधीर पाटील, महिला पोलीस कॉन्स्टेबल संगीता कावडे, कृष्णा पाटील आणि संदीप पवार यांनी केली. ग्रामदेवता न्यूजसाठी मुरलीधर कांबळे यांच्यासह रफिक मुल्ला, कोल्हापूर.